नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक आहे kontya jilhyat kiti arj ale. तर आज दिनांक आहे अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस, संध्याकाळचे आठ वाजले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण अकरा जिल्ह्यांचे अपडेट बघणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर एस पी येथे सत्तावन्न जागा आहेत आणि आतापर्यंत दोन हजार पाचशे एकोणसत्तर अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट संध्याकाळी साडेसहा वाजताची आहे. त्यानंतर नाशिक एस पी येथे तीनशे ऐंशी जागा आहेत आणि आतापर्यंत नऊ हजार सहाशे तीस प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटाची आहे. त्यानंतर बघू पिंपरी चिंचवड police येथे एकूण तीनशे बावीस जागा आहेत आणि आतापर्यंत आठ हजार दोनशे पाच प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सकाळी साडेनऊ वाजताची आहे. त्यानंतर बघू मुंबई लोहमार्ग police येथे एकूण सातशे त्रेचाळीस जागा आहेत आणि आतापर्यंत पंधरा हजार सत्तावन्न प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सकाळी साडेनऊ वाजताची आहे. त्यानंतर बघू पुणे शहर police येथे एकूण सतराशे तेहतीस जागा आहेत आणि आतापर्यंत त्रेचाळीस हजार प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही सकाळची अपडेट आहे. त्यानंतर बघू मीरा भाईंदर police येथे एकूण आठशे चाळीस जागा आहेत आणि आतापर्यंत पंचवीस हजार प्लस अर्ज आले आहेत. ही पण अपडेट सकाळची आहे. त्यानंतर बघू ठाणे शहर police येथे एकूण सहाशे चोपन्न जागा आहेत आणि आतापर्यंत अकरा हजार प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट दुपारी तीन वाजताची आहे. यामध्ये मुलींचे अर्ज अडीच हजार प्लस आले आहेत. त्यानंतर बघू चालक police शिपाई पुणे सिटी चालक येथे एकूण जागा आहेत एकशे पाच आणि आतापर्यंत सव्वीस हजार चारशे चौसष्ट अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटाची आहे, म्हणजे अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटाची आहे. त्यानंतर बघू एस आर पी एफ. तर सुरुवातीला एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंडचे अपडेट बघू. येथे एकूण जागा एकशे चार आहेत आणि आतापर्यंत तेरा हजार नऊशे त्रेचाळीस प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सकाळी साडेनऊ वाजताची आहे. त्यानंतर बघू एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदिया येथे एकूण एकशे एकाहत्तर जागा आहेत आणि आतापर्यंत चोवीस हजार प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही पण अपडेट सकाळची आहे. विद्यार्थी मित्रांनो, शेवटचे बघू मुंबई कारागृह येथे एकूण एकशे शहात्तर जागा आहेत आणि आतापर्यंत एक्क्याऐंशी हजार ब्याण्णव प्लस एवढे अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटाची आहे. आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.